भारतीय शेतकरी कामगार पक्षाच्या विविध पदाधिकाऱ्यांच्या निवडी आष्टी पाटोदा शिरूर विधानसभा मतदारसंघ अध्यक्ष भाई शिवाजीराव सुरवसे यांनी नुकत्याच जाहीर केल्यात. यानिमित्त पिंपळा येथे या सर्व पदाधिकाऱ्यांचा सत्कार करण्यात आला. कोयाळ येथील युवा कार्यकर्ते Vikas amte यांची आष्टी पाटोदा शिरूर मतदारसंघाच्या संघटकपदी निवड करण्यात आली, तर रावसाहेब गाढवे यांची शेतकरी कामगार पक्षाच्या आष्टी तालुकाध्यक्षपदी निवड करण्यात आली. तसेच शेतकरी कामगार पक्षाच्या युवा आष्टी तालुकाध्यक्षपदी विशाल वाळके यांची निवड करण्यात आली. या सर्व पदाधिकाऱ्यांचा सत्कार भाई शिवाजीराव सुरवसे यांनी पिंपळा येथे केला. यावेळी विशाल वाळके यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांचे अभिष्ट चिंतन करण्यात आलं. यावेळी बोलताना भाई शिवाजीराव सुरवसे यांनी नवनियुक्त पदाधिकाऱ्यांना मार्गदर्शक सूचना केल्या. शेतकरी कामगार पक्षाच्या विचारांना सर्वसामान्य जनतेत रुजवण्याचं व शेतकऱ्यांच्या प्रश्नांवर सातत्यानं आवाज उठवण्याचं काम करू असं आश्वासन नवनियुक्त पदाधिकाऱ्यांनी दिलं.
का
Tejwarta news network, Pimpla, Ashti.
Vikasrao Amte, राहणार कोयाळ, तालुका आष्टी, जिल्हा बीड यांची शेतकरी कामगार पक्षाच्या दोनशे एकतीस आष्टी विधानसभा मतदारसंघाचे संघटक म्हणून नियुक्ती केलेली आहे आणि त्यांचा आज पक्षाच्या वतीने त्यांचं या ठिकाणी स्वागत करण्यात आलेलं आहे. आणि दुसरे सन्माननीय वाळके साहेब हे आष्टी तालुका शेतकरी कामगार पक्षाचे युवक अध्यक्ष झालेले आहेत. त्यांचंही या ठिकाणी या वाढदिवसाच्या निमित्त यांचा या ठिकाणी आम्ही सत्कार केलेला आहे. आणि आष्टी तालुक्याचे अध्यक्ष उद्या पत्रकाराच्या उपस्थित उपस्थितीमध्ये यांना पत्र देऊन यांचं आपण उद्या या ठिकाणी स्वागत करणार आहोत. आपण सगळेजण आलात आणि शेतकरी कामगार पक्षाच्या वतीने या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिलात त्याबद्दल मी आपणा सर्वांना धन्यवाद देतो. शेतकऱ्याच्या पद्धतीची परमेश्वराच्या चरणी आणि महादेवाच्या चरणी या ठिकाणी प्रार्थना करतो. आपण सगळे उपस्थित राहिलात त्याबद्दल पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत, धन्यवाद, शुभेच्छा. Happy birthday to you Walke साहेब, तुमच्या वाढदिवसाच्या निमित्तानं हार्दिक तुम्हाला शुभेच्छा.
इकडं बघ, इकडं बघ पप्पू, पप्पू इकडं बघ,
हा बूट का थोडा दे ना, तुकडा काढून दे.
हातानेच घ्या डायरेक्ट.
दमाने दमाने घ्या, हाताने घ्या ना, हाताने घ्या.
दमाने काढ आणि इकडे ती माझ्याकडे हा, इकडे पहा.
इकडे बघ, बघ इकडं.
हा. ओके, धन्यवाद.
मामा, मामा चारा की मामाला म्हणलं.
हा
यांचं होत, यांचं झालं की लगेच चालू.
यांचा उद्या वाढदिवस नाही, यांचा उद्या सत्कार आहे सकाळी तालुका अध्यक्षाचा.
हां,
शेतकरी कामगार पक्ष आणि ह्या मला आष्टी विधानसभा संघटने संघटक म्हणून जे पदावर माझी नियुक्ती झालेली आहे त्याबद्दल मी मनापासून कार्य करेल आणि साहेबांनी जी जबाबदारी दिली ती पूर्ण प्रामाणिकपणे पूर्ण करण्याचा प्रयत्न करेल. तसेच शेतकऱ्यांविषयी, कामगारांविषयी काही प्रश्न असतील तर ते प- पूर्ण करण्याचा आपण सगळे कार्यकर्ते, नेते, पदाधिकारी सगळेजण प्रयत्न करू आणि सगळ्यांनी साथ द्या पक्ष मोठा करण्यासाठी. धन्यवाद.
जी मला सुरवसे साहेबांनी संधी दिली कमी वयामध्ये, एकवीस वर्षानंतर कोणालाही पद तालुका युवा अध्यक्ष भेटत नाही आहे आणि जी मला तालुका आष्टी पडदा शिरूर मतदारसंघाचं तालुका अध्यक्ष केलं आहे त्याबद्दल मी सुरवसे साहेबचं मनयुक्त आभार मानतो. आणि ज्या माझ्या वाढदिवसानिमित्त संघटक Vikas amte आणि सुरवसे साहेब, एकशिंगे साहेब आले, त्यांचे मी आभार मानतो. आणि मी पक्षाकरता कधीही तत्पर राहीन आणि माझं एवढंही बाईट संपतो.
या इकडे या. आलो आलो मी.
हे बुवा याचा पोरांनी कार्यक्रम ठेवला. वाळके साहेब शेतकरी युवकचे अध्यक्ष, हे आमचे काय आमटे साहेब स- संघटक आमटे साहेब आणि सगळे जमलेले मित्र आमचे गावातील आणि आमचे नेते सुरवंशे साहेब, शिवाजीराव बाबुराव सुरवंशे आणि रावसाहेब बाबुराव गाडवे, मी पिंपळा, मला तालुका अध्यक्षपदी निवड केली. म्हणजे मी साधा ग्रामपंचायत सदस्यसुद्धा नव्हतो या गावातला, स्वसाठी नाही लढवले काही नाही. मी पा पक्षी राजकारणाचा नाद होता मला, प्रत्येक पुढे आलं जायचं, कोणी विचारित नव्हतं, कोणाच्या गाडीला धक्का दिला ते काम झालं की आपल्याला पुसत नव्हते. पण सुरवंशे साहेबांनी मला आष्टी तालुकाचा शेतकरी कामगारचा तालुका अध्यक्ष केलं. म्हणजे हे आमच्या लय मोठे त्यांचे हे झाले. समजा शेतकरी कामगारचा मला तालुका अध्यक्ष पदाची जबाबदारी दिली. मी गोरगरिबाची जनतेची कामं करीन, त्यांनी जसे सांगावं माझ्यावर काही जबाबदारी टाकावं साहेबांनी, मी त्याची पा पार पाडीन गावासाठी कोणासाठी बी हे देईन. त्या धन्यवाद. रा रामकृष्ण हरी. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय छाई.
एक मिनिट. हा, मी आपला सर्व कार्यकर्ते या ठिकाणी आज मी संपू आपल्या कार्यकर्त्याला विनंती करतो की आपल्या शेतकरी कामगार पक्षाच्या वतीने म्हैसूर येथे एक कार्यशाळा आपण आयोजित केलेली आहे.
ज्या कोणत्या कार्यकर्त्याला त्या कार्यशा कार्यशाळेसाठी उपस्थित राहायचं आहे तर त्यांनी त्यांचं आधार कार्ड आणि बँकेचं पासबुक खऱ्या अर्थाने यांच्याकडे जमा करावं आणि जमा केल्यानंतर आणि त्याची आता तारीख उद्याची दिवस फक्त राहिलेली आहे. ज्यांना कुणाला त्या कार्यशाळेसाठी उपस्थित राहायचं आहे त्यांनी राहायचं आहे आणि तिथून आल्यानंतर जे शेतकरी पुत्र आहेत त्यांच्यासाठी शासकीय योजना ज्या काही काही असतील त्याच्यासाठी त्यांची निवड आपल्याला करायची. त्याच्यामध्ये जे प्रकल्प तुम्ही राबवणार आहात त्याच्यामध्ये पन्नास टक्के सबसिडीचे प्रपोजल आहेत, बँका पण सरकार देणार आहे, त्याच्यासाठी तुम्ही ते प्रशिक्षण घेणं गरजेचं आहे. एवढी आपल्याला सगळ्याला विनंती करतो. आणि आपण कागदपत्र उद्या दोघांनाही विनंती करतो, अध्यक्ष आणि युवक अध्यक्ष, तर तुम्ही ते कागदपत्र गोळा करा आणि निवड झालेले कार्यकर्ते घेऊन आपण जाऊया अशी विनंती करतो. आणि